शेतकऱ्यांसाठी सोळा मेच्या संध्याकाळच्या ठळक बातम्या. दुष्काळी भागात फळबागांसाठी हेक्टरी एक लाखांची मदत द्यावी, कृषी सहसंचालकांकडे मराठवाडा पाणी परिषदेने केली मागणी. गतवर्षी मराठवाड्यात अल्प पर्जन्यमानामुळे भूजल पातळी खालावली आहे. पाण्याअभावी फळबागा तोडाव्या लागत आहेत. कापसाच्या दरात वाढच होत नसल्याने भोकरदनमधील शेतकरी हवालदिल. भाववाढीच्या अपेक्षेने अजूनही अनेक शेतकऱ्यांच्या घरात कापूस. अडचण सोडवण्यासाठी शासनाने लक्ष देण्याची गरज. यामुळे शेतकरी आर्थिक हतबल झाले आहेत. कृषी माल वाहतुकीसाठी किसान रेल्वे सेवा पुन्हा सुरू होणे गरजेचे. कोरोना काळात सुरू झालेली रेल्वे सेवा बंद, पुन्हा सुरू करण्याची मागणी. मान्सूनचे वेळेवर आगमन, एकशे सहा टक्के होणार पाऊस. दोन हजार चोवीसचा मान्सून दुष्काळ धुवून काढणार. दरवर्षी तीन हजार हेक्टर मका, पंचवीसशे हेक्टर कापूस लागवडीत वाढ. जुलै अखेरीस शंभर टक्के पेरण्या होण्याचा अंदाज. यंदा सहा हजार हेक्टरवर सोयाबीन वाढणार. खरीपाकरिता एक लाख तेवीस हजार टन खत मंजूर. खरीपच्या पेरणीसाठी घाई नको, शेती शिवारांमध्ये पेरणीपूर्व मशागतीला आला वेग. लातूर जिल्ह्यात पाच लाख नव्याण्णव हजार हेक्टरवर पेरणी अपेक्षित. उन्हाळ्यात तेजीत असलेल्या लिंबाची आवक वाढल्याने दरात घट झाली आहे. अवकाळी पावसामुळे नुकसान होण्याची शक्यता असल्याने सोलापूर नगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात लिंबू बाजारात विक्रीसाठी पाठवले आहेत. लिंबाच्या गोणीमागे चारशे ते पाचशे रुपयांची घट झाली आहे. अवकाळी पावसाचे थैमान, वारा वादळाने उन्हाळी पिकाचे मोठे नुकसान, शेतकरी मोठ्या संकटात. सोयाबीनचे भाव कोसळल्याने जिल्ह्यातील शेतकरी अडचणीत, पेरणीच्या तोंडावर घरात सोयाबीन पडून.